ऊस दर नियमन कायदा दुरुस्ती अभ्यास गटाच्या समितीमध्ये प्राध्यापक सुहास पाटील यांची नियुक्ती. महाराष्ट्र शासनाचे मुख्य सचिव राजेश कुमार यांच्या अध्यक्षतेखाली बावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी माननीय मुख्य सचिव यांचा समिती कक्ष, मंत्रालय, मुंबई येथे झालेल्या ऊस नियंत्रण मंडळाच्या बैठकीमध्ये महाराष्ट्र कारखान्यांना पुरवण्यात आलेल्या ऊस दराचे विनिमय अधिनियम दोन हजार तेरा व नियम दोन हजार सोळामधील तरतुदींमध्ये कायद्यांचे प्रभावी अंमलबजावणीकरिता आवश्यक त्या सुधारणा करण्याकरता माननीय साखर आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली. सदर अभ्यास समितीमध्ये ऊस दर नियंत्रण मंडळाचे सदस्य प्राध्यापक सुहास पाटील यांची ऊस उत्पादक शेतकरी प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच सहकारी साखर कारखाना प्रतिनिधी म्हणून मनोहर जोशी, कार्यकारी संचालक, कल्पना आवाडी जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखाना लिमिटेड, तसेच ॲडव्होकेट आनंद आकृत यांची कायदेशीर सल्लागार समिती सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. शासनाच्या अर्थ साखर, प्रशासन साखर, सनदी लेखापाल व लेखापरीक्षक या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नियुक्त्या सदर समितीमध्ये करण्यात आलेल्या आहेत. या समितीच्या ऊस दर नियमन कायदा दुरुस्तीनुसार शिफारशीनुसार या समितीच्या ऊस दर नियमन कायदा दुरुस्तीनुसार शिफारशी स्वीकारून त्यामध्ये बदल करण्यात येतील. ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून प्राध्यापक सुहास पाटील यांनी वेळोवेळी ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या मागण्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, ऊस वाहतूकदारांचे प्रश्न सातत्याने शासनाकडे मांडलेले आहेत. साखर कारखान्यांकडून ऊस बिले वेळेत न दिल्याने आर सी सी कारवाई झालेल्या साखर कारखान्यांवर अंकुश ठेवण्यासाठी आर सी सी कारवाईचा कालावधी हा पंचेचाळीस दिवसांचा करण्यात यावा, याबाबत प्राध्यापक सुहास पाटील यांनी सातत्याने आग्रह धरलेला होता. ही निवड आयुक्तांनी तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्रान्वये कळवण्यात आलेली आहे. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.